करंदी, केंदूर, पिंपळे जगताप, मांजरेवाडी, वाजेवाडी आणि वढू या प्रत्येक गावात आज एकच भावना, अश्रूंनी भरलेली शांतता. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या आठवणींना उजाळा देताना या संपूर्ण परिसरात शोककळा पसरलेली पाहायला मिळत आहे. चौकाचौकात, रस्त्यांवर, घराघरात आज शब्द थांबले, डोळे बोलत होते आणि मनात एक न भरून येणारी पोकळी निर्माण झाली होती. राज्याच्या विकासासाठी, पुणे जिल्ह्याच्या प्रगतीसाठी आणि सर्वसामान्य माणसाशी थेट नाते जपणाऱ्या अजित पवार यांच्या नेतृत्वाची आठवण काढताना अनेक नागरिकांच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. केंदूर-करंदी पंचायत समिती गणात आयोजित श्रद्धांजली सभेत हात जोडून मौन पाळत नागरिकांनी आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली अर्पण केली. या श्रद्धांजली कार्यक्रमाला केंद्रपाबळ जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल कालुराम शिवले तसेच केंदूर-करंदी पंचायत समिती गणाच्या उमेदवार सुचेता रोहन सनीदादा थिटे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना मान्यवरांनी सांगितले, जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन विकासाला प्राधान्य देणारे नेतृत्व म्हणजे अजित पवार. केंद्रपाबळ परिसरासाठी त्यांनी पाहिलेले विकासाचे स्वप्न पुढे नेणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. उमेदवार प्रफुल्ल काळूराम शिवले यांनी भावना व्यक्त करत सांगितले, अजित पवार यांनी दाखवलेल्या विकासाच्या मार्गावर चालत केंद्रपाबळ गटाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. घड्याळ चिन्हासमोरील सर्व उमेदवारांना विजयी करणे हीच अजित पवार यांना खरी श्रद्धांजली ठरेल. आज करंदीपासून आपटीपर्यंत, केंदूरपासून वढुबूपर्यंत एकच निर्धार व्यक्त होत आहे, विकासाचा वारसा पुढे नेण्याचा. हीच भावना, हीच आठवण आणि हीच खरी श्रद्धांजली.